शुक्रवार पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. त्यानंतर तिबेरियाच्या समुद्राजवळ येशू शिष्यांना पुन्हा प्रगट झाला आणि तो या प्रकारे प्रकट झाला. शिमोन पेत्र, दिदुम म्हटलेला थोमा, गालिलातील काना येथला नथनेल, जब्दीचे मुलगे व त्याच्या शिष्यांपैकी दुसरे दोघे जण हे एकत्र जमले असता शिमोन पेत्र त्यांना म्हणाला, मी मासे धरावयास जातो. ते त्याला म्हणाले, आम्हीही तुझ्याबरोबर येतो. तेव्हा ते निघून मछव्यात बसले, पण त्या रात्री त्यांनी काहीही धरले नाही. मग पहाट होत असता येशू समुद्रकिनाऱ्यावर उभा होता. तथापि तो येशू आहे असे शिष्यांनी ओळखले नव्हते. तेव्हा येशूने त्यांना म्हटले, मुलांनो, तुमच्याजवळ काही खावयाला आहे काय? त्यांनी त्याला उत्तर दिले, नाही. त्यांनी त्यास म्हटले, मछव्याच्या उजव्या बाजूस जाळे टाका म्हणजे तुम्हाला सापडेल. म्हणून त्यांनी ते टाकले. तेव्हा माशांचा घोळका लागल्यामुळे ते त्यांना ओढवेना. ज्या शिष्यावर येशूची प्रीती होती तो पेत्राला म्हणाला, अरे, हा तर प्रभू आहे. हे ऐकून शिमोन पेत्राने अंगरखा घालून तो कमरेशी गुंडाळून घेतला, कारण तो उघडा होता, आणि त्याने समुद्रात उडी टाकली. दुसरे शिष्य माशांचे जाळे ओढीत ओढीत होडीतून आले, कारण ते किनाऱ्यापासून दूर नव्हते, सुमारे दोनशे हातावर होते. मग किनाऱ्यावर उतरल्यावर त्यांनी कोळशाचा विस्तव आणि त्यावर घातलेली मासळी व भाकर पाहिली. येशूने त्यांना म्हटले, तुम्ही इतक्यात धरलेल्या मासळीतून काही आणा. तेव्हा शिमोन पेत्राने मछव्यावर चढून एकशे त्रेपन्न मोठ्या माशांनी भरलेले जाळे किनाऱ्यावर ओढून आणले. तितके असतानाही जाळे फाटले नाही. येशू त्यांना म्हणाला, या, न्याहारी करा. तेव्हा तो प्रभू आहे असे त्यांना समजले. म्हणून आपण कोण आहात हे त्याला विचारावयास शिष्यातील कोणी धजला नाही. येशूने येऊन भाकर घेतली व त्यांना दिली, तशीच मासळीही दिली. येशू मेलेल्यातून उठल्यावर आपल्या शिष्यांना प्रगट झाल्याची ही तिसरी वेळ. चिंतन. प्रभू येशूच्या मृत्यूमुळे दुःखी आणि निराश झालेले शिष्य परत मासेमारीकडे वळतात. पुनरुत्थित प्रभू त्यांना प्रकट होऊन देखील त्यांचा विश्वास बसत नाही. म्हणून गालील समुद्राजवळ जेथे प्रभू येशूने त्यांना पाचारण केले होते त्या घटनेची पुनरावृत्ती होते. याद्वारे त्यांना त्यांच्या पाचारणाची आठवण करून देण्यात येते. समुद्रामध्ये मासे पकडण्यासाठी संपूर्ण रात्र कष्ट करूनही त्यांना काही सापडत नाही.
प्रभू येशू किनाऱ्यावर उभा आहे, पण ते त्याला ओळखत नाही. प्रभू येशूने जे सुरुवातीला त्यांना सांगितले होते तेच आता पण सांगतो. मछव्याच्या उजव्या बाजूला जाळे टाका म्हणजे तुम्हाला सापडेल. शिष्यांनी तसे केले आणि त्यांना माशांचा घोळका सापडला. ह्या कृतीवरून ज्या शिष्यावर येशूची प्रीती होती त्याने येशूला ओळखले व तो पेत्राला म्हणाला, प्रभू आहे. गालील समुद्राजवळ घडलेली ही घटना दर्शविते की तुम्हाला प्रथम पाचारण करणारा मीच तो प्रभू आहे. प्रभू येशू त्याच्या पुनरुत्थानावर शिष्यांचा विश्वास बसावा म्हणून त्यांना प्रकट होतो. माशांची पकड ही प्रतिकात्मक होती. मुख्य प्रतीक म्हणजे प्रभू येशू शिष्यांना आता नवीन हाक देत होता. ते आता केवळ मासे पकडण्यासाठी मासेमारी करणार नाहीत, तर आता ते आत्म्यासाठी माणसे धरण्यासाठी मासेमारी करतील. येथे महत्त्वाचा भाग म्हणजे त्यांच्या स्वतःच्या प्रयत्नाने त्यांना काही सापडणार नाही, तर ते रिकाम्या हाताने परत येतील. तथापि त्यांनी परमेश्वराच्या आज्ञेनुसार त्याच्या मार्गाने हे केले तर त्यांच्या प्रयत्नांना भरपूर चांगले फळ मिळेल. प्रभू येशूच्या कार्यात सहभागी होण्याचे आमंत्रण सर्वांना आहे, पण या आमंत्रणाला मी कसा प्रसि प्रतिसाद देतो हा महत्त्वाचा प्रश्न आहे.